जर तुम्हाला माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर व्हावी, आर्थिक समस्या सुटावी असं वाटत असेल तर दसऱ्याच्या दिवशी संध्याकाळी काही उपाय करून पहा. त्यामुळे माता लक्ष्मीची कृपा होते आणि कुबेर महाराज सुद्धा प्रसन्न होतात. त्याचबरोबर आर्थिक समस्याही सुटतात. उपाय अगदी साधे सोपे आहेत. 2 ऑक्टोबर गुरुवार या दिवशी एक पिवळे वस्त्र घ्या, त्यात एक पाण्याने भरलेला म्हणजे पाण्याचा नारळ घ्या. त्या पिवळ्या वस्त्रामध्ये गुंडाळून रामाच्या किंवा देवीच्या मंदिरात ठेवा आणि आर्थिक अडचण दूर होऊन आर्थिक वृद्धी व्हावी यासाठी प्रार्थना करा. याचा आर्थिक परिस्थितीशी काय संबंध? तर पिवळा रंग हा यश, वैभव, ऐश्वर्याचं प्रतीक आहे आणि नारळ, श्रीफळ हे संपन्नतेचे प्रतीक आहे. त्यामुळे आर्थिक स्थिती सुधारते. तसेच दुसरा उपाय हा कर्जमुक्तीसाठी करायचा आहे. तर उपाय काय करायचा आहे? दसऱ्याच्या दिवशी हनुमानाची उपासना करावी. काय करावे तर 11 वेळा हनुमान चालीसा पठण करावे. हनुमान आणि प्रभू श्रीरामांच्या मंत्राचा जप सुद्धा करू शकता. हा उपाय अगदी साधा सोपा आहे. तसेच तुमच्या कुंडलीमध्ये शनिदोष असेल, साडेसाती चालू असेल तर शनी मंदिरात जाऊन राईच्या तेलाचा दिवा लावावा दसऱ्या दिवशी. तसेच काळे तीळ, काळे उडीद, रुईच्या पानांचा हार शनिदेवांना अर्पण करावा. नक्की सकारात्मक परिणाम होतात. तसेच या दिवशी सरस्वती पूजन, लक्ष्मीपूजन, शस्त्रपूजन केले जाते. यात एक नारळ ठेवा. पूजा झाल्यावर तो नारळ तुमच्या तिजोरीत ठेवा. नारळ आतून कोरडा झाला तर तो पुढच्या शुक्रवारी नारळ बदलून ठेवा. बदल घडेपर्यंत हे करावे. घरात निगेटिव्हिटी आहे, घरात पैसा टिकत नाही, उत्पन्न वाढत नाही तर दसऱ्याच्या दिवशी रावण दहन म्हणून तुम्ही रावणाचे प्रतीक म्हणून नारळ टाकून त्या नारळाच्या शेंड्याची राख घराच्या चार कोपऱ्यात टाकावी. म्हणजेच तुम्ही तुमच्या घराच्या समोरही रावण दहन करू शकता. म्हणजेच रावण दहन म्हणून तुम्ही एक नारळ घ्यायचा आहे आणि त्या दहनामध्ये त्या नारळाला टाकायचं आहे आणि त्याच्या शेंड्याची राख आहे ती तुम्हाला घराच्या चारी कोपऱ्यात टाकायचं आहे. हे तुम्ही अवश्य करू शकता. तसेच घरात आजारी असेल सतत कोणी, काही फरक पडत नसेल तर दसऱ्या दिवशी 21 वेळा एक नारळ घेऊन त्या व्यक्तीवरून तो उतरवून घ्यायचा आहे 21 वेळा आणि तो रावण दहनात टाकावा. त्या व्यक्तीच्या वरील नकारात्मक गोष्टींचा नाश होतो, पीडा दूर होते आणि त्याचा आजार पण नाहीसं होतं. आवर्जून हे साधे सोपे उपाय तुम्ही दसऱ्याच्या दिवशी करून पहा. तुम्हाला कसा फरक पडतोय तेही आवर्जून पहा. तर अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करावे. तसेच लाईक अँड शेअरही करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.